देशात लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरू झाले आहे. सत्ताधारी भाजपने त्यासाठी तयारी यापूर्वीच सुरू केली आहे. दोनच दिवसांपूर्वी पक्षाने एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादीही जाहीर केली आहे. नेत्यांचे दौरे वाढले आहे. पाचच दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विदर्भातील यवतमाळ जिल्ह्याला भेट दिली होती. तेथे जाण्यासाठी ते प्रथम नागपूरला आले होते. सोमवारी पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नागपूर विमानतळावर सकाळी आगमन झाले. येथून ते तेलंगणाला गेले. या दोन्ही वेळा त्यांच्या स्वागताला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. मोदींना भेटून कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळते, आपल्या जीवनाचे सार्थक झाल्याचे वाटते असे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी नंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. पाच दौऱ्यात मोदींनी चारशेच्या वर कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या असे ते म्हणाले. पंतप्रधान सोमवारी नागपूरला येणार ही माहिती विमानतळावर लावण्यात आलेल्या सुरक्षा बंदोबस्तावरून काही दिवसांपूर्वी प्राप्त झाली होती. सोमवारी भाजयुमोचा राष्ट्रीय मेळावा नागपुरात होणार असल्याने ते त्या कार्यक्रमाला येणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात होती. मात्र रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याबाबत अधिकृत माहिती भाजप कार्यकर्त्यांना मिळाली. पंतप्रधान नागपूरमार्गे तेलंगणात जाणार व त्यापूर्वी ते विमानतळावर नागपूर भाजपच्या काही कार्यकर्त्यांशी चर्चा करणार असे सांगण्यात आले.